नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल विद्यार्थी नामावरती. आणि एक अपडेट डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया 2025च्या अंतर्गत पोस्ट SSC diploma polytechnic कोर्सेसची जी दुसऱ्या राऊंडची आपण अलॉटमेंटची वाट बघत होतो ती अलॉटमेंट झालेली, त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. तुम्ही आता तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, बेटरमेंट झाली किंवा नाही झाली हे चेक करू शकता. तर चला तेही बघूया आणि कॉलेज लिस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळे जे कलर कोड दिसत आहेत त्याचाही अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की आपली अलॉटमेंट दिसते आता इथे कॅप राऊंड 2ची. तुम्ही तिथे जा, ज्याप्रमाणे कॅप राऊंड 1 तुम्ही बघितला होता, तुमचा ॲप्लिकेशन ID इथे टाकायचा आणि डेट ऑफ बर्थ आपल्या इथे टाकायची आणि व्ह्यू अलॉटमेंट करायची. त्याच्यानंतर तुम्हाला समजेल ज्यांना बेटरमेंट नाही झाली त्यांना नो बेटरमेंट कळेल आणि तिथं त्यांना तुमचं पहिलंच कॉलेज तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये. आणि ज्यांना बेटरमेंट झाली त्यांच्या पण दिसेल तिथं तुम्हाला बेटरमेंट झालेली आहे म्हणून खाली व्यवस्थित नोटही लिहून येते त्याच्या खाली, तुम्ही तेही वाचू शकता. म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला बेटरमेंट झाली किंवा नाही झाली, ते इझिली आपल्याला समजेल. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जर इन्स्टिट्यूट वाईज जर अलॉटमेंट बघितली, म्हणजे इन्स्टिट्यूटच्या लिस्ट आहे तिथं, इथं जर तुम्ही क्लिक केलं तर पूर्ण जे या ॲडमिशन सिस्टीममध्ये सामील झालेले कॉलेजेस आहेत तर या सगळ्यांची लिस्ट आपल्याला इथे मिळते. आणि या लिस्टमध्ये तुम्ही तुम्हाला हव्या त्या कॉलेजला किंवा तुम्ही ज्या कॉलेजला ट्रॅक करताय त्या कॉलेजच्या तुम्ही कॅप 1 आणि कॅप 2च्या दोन्हीच्या लिस्ट इथं तुम्हाला पाहायला मिळतील. त्यातली आता कॅप 2ची जर तुम्ही लिस्ट तुम्ही डाउनलोड केली तर उदाहरणादाखल एक मी दाखवतोय, तर इथे तुम्हाला दिसतील आता सीट टाईपला त्यांनी वेगवेगळे कलर इथे दिसत आहेत. तर ह्या कलर कोडचा अर्थ आपण समजून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या राऊंडसाठीची स्ट्रॅटर्जी ठरवतानाही याची मदत होईल. तर जर आता इथं ग्रीन कलर तर दिसत नाही, पण जर कुठे तुम्हाला दिसेल तुमच्या लिस्टमध्ये ग्रीन कलर तर त्यांना काय झालेलं आहे की बेटरमेंट त्यांना चॉईस कोडमध्ये झालेली आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की फक्त चॉईस कोड म्हणजे त्यांची ब्रँच बदलली किंवा कॉलेज तरी बदलले, आणि बऱ्याच वेळेस काय होतं की सीट टाईपमध्येच फक्त होते. तर ब्ल्यू कलरमध्ये जर असेल तर हे काय बेटरमेंट सीट टाईपमध्ये झाले. एखाद्याला जर कॅटेगरी सीट असेल तर आता अपग्रेड होऊन त्याला ओपनचं सीट मिळू शकतं. तर अशाही कंडिशन्स असू शकतील, तुम्हाला ते तिथे दिसेल. हे उदाहरणादाखल मी एक ज्या कॉलेजचं घेतले तिथे ही कंडिशन नाही, त्याच्यामुळे आपल्या इथे दिसत नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं आढळून येईल. ग्रीन असेल तर याचा अर्थ त्याला बेटरमेंट झाली म्हणजे नवीन ब्रँच किंवा नवीन कॉलेज मिळालेले. ब्ल्यूमध्ये जर तुम्हाला बेटरमेंट झाले असेल तर फक्त तुमचा सीट टाईप बदलला, म्हणजे अगोदर तुम्हाला वेगळी सीट टाईपची सीट मिळाली होती आणि आता तुमचा सीट टाईप बदलले, तर तुमच्या कॅटेगरीच्या अगोदर असेल आता ओपनमध्ये मिळाली असेल किंवा तुम्हाला आता दुसरी सीट मिळाली असेल, म्हणजे दुसऱ्याची सीट टाईप फक्त बदललाय, कॉलेज आणि ब्रँच तुमची बदललेली नाही, म्हणजे त्याच ब्रँचमध्ये तुम्ही आहात, त्याच कॉलेजमध्ये आहात, फक्त तुमचा सीट टाईप बदललेला आहे. ह्याला फक्त हे ब्ल्यू कलर तो इंडिकेट करतोय. त्याच्यानंतर आपण जर रेड कलर बघितलं तर ते मुलं बेटरमेंटला गेली होती, परंतु त्यांना बेटरमेंटमध्ये काही चेंज झालेला नाही त्यांच्या, तर हे तिथं दर्शवतं की ही मुलं बेटरमेंटला गेलेत पण काय बेटरमेंट यांना झालेली नाही. आणि ग्रे कलर काय इंडिकेट करतोय की तर त्यांनी ॲडमिशन पहिल्या राऊंडला इथं कन्फर्म केलेलं आहे, म्हणजे फ्रीज केलेलं आहे. एक तर ॲटो फ्रीज झाला असेल किंवा सेल्फ फ्रीज, दोन्हीपैकी कोणती तरी एक त्यांनी ॲक्शन इथं घेतलेली आहे आणि त्यांनी इथं ॲडमिशन कन्फर्म केले, म्हणजे ही जागा आता पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला तर ही जागा दिसणार नाही किंवा ही जागा असणार नाही. फक्त जे बेटरमेंटवाले आहेत ह्यांच्या जागा तुम्हाला असतील आणि आणि हे जे अँडवाले आहेत हे न्यूली अलॉटेड इथं झालेत, म्हणजे याचा अर्थ इथला कोणीतरी बेटरमेंटवाला पुढे सरकला असेल, कुठेतरी गेला असेल, ही जागा मोकळी होऊन याला मिळाली असेल किंवा पहिल्या राऊंडमध्ये ही जागा राहिली असेल आणि आता त्याला अलॉटमेंट झाली असेल, पण ही नवीन अलॉटमेंट दर्शवते ह्या लोकांना. तर ही ह्या ब्रँचसाठी न्यूली ते अलॉट झालेले आहेत, तर हे इथं दर्शवतं आपल्याला. तर हे तुम्हाला थोडासा अंदाज येईल त्याच्या की ह्या कलर कोडचा काय अर्थ आहे आणि मग पुढच्या राऊंडला तुम्हाला काय काय गोष्टीची प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे जर नाही झाली तुमची बेटरमेंट तर तुम्हाला ते कॉलेज तसंच राहतं, हेही तुम्हाला इथं दिसेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया की कट ऑफ दुसऱ्या राऊंडला वाढला आहे की कमी झाला आहे आणि आता थर्ड राऊंडला काय करायला पाहिजे आणि या कंडिशनमध्ये आता उद्यापासून कोणाला काय ॲक्शन घ्यायला पाहिजे, ज्यांची बेटरमेंट झाली त्यांच्यापुढे काय पर्याय आहेत, अजून ज्यांना नाही झाली त्यांच्यापुढे काय पर्याय आहेत आणि त्यांनी काय करायला हवं, यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. थांबूया येथे. मला एक फक्त तुम्हाला नोटिफिकेशन किंवा एक अपडेट द्यायचा होता की आपला रिझल्ट आलेला आहे म्हणून, एवढंच या व्हिडिओमध्ये. बस थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.